तर शेतकरी मित्रांनो, जय किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी मारुती बितवार गुजरीकर, राहणार गुजरी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तर या ठिकाणी मित्रो, आपण संकेत नाथ सीडचं ही बॅग, हे कापूस बॅग आपण या ठिकाणी ल बेडवर लागवड केलेली आहे. तर हे बघू शकता, आपण गेल्या वर्षी कापसामध्ये एकरी अकरा क्विंटल कापूस आणि नऊ ते दहा क्विंटल सोयाबीन आपण हे आंतरपीक घेऊन आपण एकरी काढलेलं आहे. तर ते गेल्या वर्षीचा प्रयोग सक्सेस झाल्याच्या नंतर आपण यावर्षी पण हे संकेत हे कापूस आपण हे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे एक बेड सोडून एक बेडवर आपण याची लागवड केलेली आहे. तर हे बघा, या बेडवर आपण कापूस लावलेला आहे. दीड बाय सात या ठिकाणी साडेतीन फुटाचा बेड आहे. या ठिकाणी हे अंतर येत आहे. तर बघू शकता तुम्ही कापूस आणि याच्यामध्ये रुची सोयाबीन आपण लवकर येते म्हणून एक हजार एक हे वाण आपण हे दोन तास घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे या बेडवर आपण सपरेट एका बेडवर कापूस सेंटरमध्ये आपण गेल्या वर्षी काय केलं होतं की एकाच बेडवर कापूस आणि सोयाबीन पण अशा जवळजवळ या ठिकाणी आपण त्याचे तास लावलेलो होतो. तर ते दाटल्यामुळे कापसाला थोडं नुकसान झालेलं होतं, कापूस तेवढा त्याची वाढ बरोबर झाली नव्हती. तर त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे की सपरेट त्याचा बेड ठेवून आपण या ठिकाणी कापूस लावलेला आहे. तर हे बघू शकता, एक बेड कापूस, रुची सोयाबीन आणि नंतर हे कापूस. तर संकेत हे शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की खूप वाढते, त्याच्यामुळे याला जास्त अंतर ठेवणं, कंपनीचंही सात सहा चार असं अंतरावर लागवड करा, चार बाय दोन किंवा सहा बाई पाच बाई दीड एक अशा पद्धतीनं. तर आपण हे बघू शकता, अशा पद्धतीनं आपण हे कापूस प्लस सोयाबीन आंतरपीक, कारण आपल्याला कुठलेही याच्यामध्ये काय म्हणतात ते वखर वगैरे आपल्याला याच्यामध्ये फिरवायची, दुंड वगैरे फिरवायची गरज नाही. तर अशा पद्धतीनं आपण छोटे कोळपे याच्यात घेऊ शकतो किंवा ह्याच्यामध्ये नाही घेतलं तरी चालेल. तर आपण हे खोल नांगरटी केलेली असल्यामुळे याच्यात गवतसुद्धा नाही, तर हे गवत होऊ नये म्हणून अशा पद्धतीनं आपण एक मोठा नांगर मारून घेऊन बेड मारून, रोटर मारून बेड मारून अशा पद्धतीनं बेड हे ओढलं तर हे आपल्याला पिकात गवत वगैरे होणार नाही. तर हे हे आहे कापसाचा आपला प्लॉट. तर याची वेळोवेळी आपण शेवटपर्यंत याचं उत्पादन, याची लागवड, याला फवारण्या जे काय होतील आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर शेत अजून मित्रांनो, आपला तुरीचा एक असाच प्लॉट आहे. तर गोदावरीची तूर आहे त्याच्या त्याच्यामध्ये आणि रुची सोयाबीन आहे आणि माऊस एकशे बासष्ट हे पण सोयाबीन आपण टोकन केलेलं आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर हे बघा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.